बिसूर येथे S M महा ई सेवा केंद्राचे आणि एस एम कन्स्ट्रक्शनचे उद्घाटन सोहळा संपन्न. बिसूर तालुका मिरज येथील शाहिद मुजावर यांचे S M महा ई सेवा केंद्राचे आणि सुहेल मुजावर यांचे एस एम कन्स्ट्रक्शन ऑफिस उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बिसूरगावचे लोकनियुक्त सरपंच सतीश निळकंठ तसेच भारतीय जनता पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अल्पसंख्याक मोर्चा प्रमुख पप्पू अत्तार यांच्या हस्ते फीत कापण्यात आली. तसेच उपसरपंच चंद्रकांत घारगे, बिसूरचे पोलीस पाटील सतीश पाटील, मुस्लिम सुन्नत जमालचे अध्यक्ष गौस मुजावर, जहांगीर नदाफ यांनी श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी सरपंच सतीश निळकंठ म्हणाले की बिसूर माळभाग परिसरामध्ये महा ई सेवा केंद्र सुरू झाले. येथील लोकांच्या प्रत्येक कामासाठी धावपळ होण्याचे काम या महा ई सेवामार्फत केले जाईल. या महा ई सेवा केंद्रामध्ये उत्पन्नाचे दाखले, रेशन कार्ड विभक्त करणे, दुबार रेशन कार्ड करणे, गॅझेट करणे आणि उद्यम आधार तसेच PAN card, Aadhaar, driving licence, domicile दाखला, ओबीसी दाखला काढण्याचे काम केले जाईल. त्यामुळे लोकांच्या अडचणी निवारल्या जातील. माळभाग परिसरामध्ये महा ई सेवा केंद्राची सोय झाल्याने येथील नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आले. आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे आभार शकील मुजावर, सुहेल मुजावर आणि शाहिद मुजावर यांनी मानले. यावेळी मेहबूब मुजावर, पत्रकार मोहम्मद अत्तार, शंकर पाटील, एजाज मुल्ला, अस्लम नदाफ, हाफिज सईद मु साजिद मुजावर, वाहिद मुजावर, सुभाष पाटील, अफजल मुजावर, सद्दाम मुजावर, बाळासाहेब कोळी आदी मान्यवर उपस्थित होते.